जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे किन्ही, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे किन्हीकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या किन्ही मैदानामध्ये अनेक रती महारथी आले आहेत. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका द्वादशम हिंद केसरी बकासूरसुद्धा आलेला आहे. तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना पाहायला मिळणार, तसेच मित्रांनो बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार याची आपण आता खात्रीशीर माहिती सांगणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजच्या किन्हीकरांच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर आज आपल्याला मोरगावकरांच्या भोळाशंकरसोबत पळताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, मोरगावकरांचा भोळाशंकर हा देखील एक टॉपचाच नंदी आहे आणि मित्रांनो सध्या खूप चर्चेत आहे. असा भोळाशंकर आणि बकासूर आज आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरच्या नावाने गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक सहामधून चिठ्ठी निघाली आहे. त्यामुळे बकासूर आपल्याला गट क्रमांक एकतीसमध्येच पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.